लग्नाच्या 25 वर्षानंतर वयाच्या 48व्या वर्षी महिलेला नवीन तंत्रज्ञानातून कन्यारत्न प्राप्त. रावेर तालुक्यातील सावदा येथील साईबाबा मंदिराच्या मागे असलेल्या स्वामी हॉस्पिटलमध्ये एका जोडप्याच्या लग्नाच्या जवळपास 25 वर्षानंतर 48 वर्षीय महिलेला नवीन तंत्रज्ञानातून टेस्ट ट्यूब बेबी IVF मधून कन्यारत्न प्राप्त झाले. त्यामुळे त्या जोडप्याला अतिशय आनंद झाला. याबाबत सावदा येथे असलेल्या स्वामी हॉस्पिटलचे डॉक्टर अविनाश बराटे व स्वाती बराटे काय म्हणाले?
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश बराटे, संचालक स्वामी IVF centre Savda. या आपल्या रावेर भागामध्ये आपलं सर्वप्रथम एकच सेंटर आहे टेस्ट ट्यूब बेबीसाठी आणि गेल्या ते 24 फेब्रुवारी 2023पासून आम्ही पूर्णपणे म्हणजे कार्यरत या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि आज पावेतो 16 पेशंटच्या टेस्ट ट्यूब बेबी झालेल्या आहे. त्यापैकी 12 पेशंट ह्या कन्सिव्ह झालेल्या आहे, त्यांना प्रेग्नन्सी राहिलेली आहे आणि त्यापैकी 2 पेशंट मागच्या या महिन्यातच डिलिव्हर झालेले आहेत. त्यापैकी एक पेशंट जिला साधारणतः लग्नाला 25 वर्ष झालेले होते, ती पेशंटसुद्धा आमच्या या हॉस्पिटलमध्ये प्रेग्नंट राहिलेली आहे. तर कालच ती अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती डिलिव्हरी झाली आणि बाळ आणि आई दोघंही सुखरूप आहेत. तर माझी एकच अशी अपेक्षा आहे की आपल्या या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये असं आधुनिक तंत्रज्ञान हे सर्वप्रथम एकच असल्यामुळे जास्तीत जास्त रुग्णांनी किंवा गरजूंनी या तंत्रज्ञानाचा फायदा घ्यावा अशी ही विनंती आहे. नमस्कार. धन्यवाद. धन्यवाद.